काय झालं, काऊन झालं, हां सांगत बसा येले. हे जसे साऱ्या गोष्टी मला सांगतात. जिंदगीत एक गोष्ट माझ्यासोबत खरी नाही केली आणि मला विचारतात काय झालं, काऊन झालं, हां कोणासंग बोलू राहिली होती नसन तसं आपल्यासारखं समजतात ते सरायला. त्याला वाटते ते जसे आहेत ते सारे लोक तसेच असतील. फालतू फालतू माझ्यासोबत हेकात्या करत राहतात. काऊन मला एवढा राग येऊ राहिला काय माहिती, माझं तर मनच नाही लागू राहिलं. चल झोपून जातो आता, लय वेळ झाला.
सोनू, काय झालं तुला? काऊन अशी रागारागात आली तू? मी ना तर काहीच तर नाही म्हटलं तुला, काहीच तर नाही. आणि तू काऊन अशी रागारागात अशी काऊन बोलू राहिली तू माझ्यासोबत? काय झालं तुला? फक्त एवढं विचारलं मी ना, कोणासंग बोलू राहिली होती एवढं नाही विचारू शकत का मी तुले? कोणाची बायको जर एवढ्या रात्री बोलीन फोनवर तर कोणी विचारेन ना, कोणी विचारेन?
हा पा, माझा दिमाग काय आज खराब. हां, आणि मी तुमच्यासंग बडबड करायच्या मूडमध्ये तर बिलकुलच नाही आहो, म्हणून माझ्यासंग तुम्ही बडबड करू नका. आणि हे कोणाला विचारू राहिले तुम्ही? आणि विचारू बी कोण राहिलं पा, कोण विचारू राहिलं? महान पुरुष एकदम. कोणासंग बोलू राहिले होते फोनवर? तुमच्यासारखं समजलं का तुम्ही ना मला? तुमच्यासारखं समजलं?
काऊन एवढं विचारू नाही शकत का मी?
राहू द्या, राहू द्या आता. आता काय माहीत तोंड तुम्ही आता काही खोलू नका. राहू द्या, जे काय आहे ते बरंच बरं आहे. मी पहिलेच दुसऱ्या टेन्शनमध्ये आहे, तुमच्यावाली तुम्ही लावू नका गोष्ट.
केलं काय मी ना? फक्त एवढं विचारलं तुले, एवढ्या गोष्टीत तू एवढं झाड करू राहिली.
मी झाड करू राहिली मी?
हो तू.
हा पा, पहिलेच माझा दिमाग सटकेला आहे, माझ्यासंग तुम्ही काही शिल्लक बोलू नका. चुपचाप ना तुम्ही झोपून जा आणि जास्त जोरानं काही बोलू नका. कृष्ण आहे झोपलेला, उठून जाईन पोरगा. आणि तुमचे तमाशे काही त्या पोराला दाखवू नका.
वा रे वा, मी ना काही म्हटलं नाही, काही नाही, काही नाही. हां, मी ना फक्त एवढं म्हटलं, एवढ्या रात्री कोणासंग बोलू राहिली, काय करू राहिली, तर एवढं विचारलं फक्त मी तुला, काऊन नाही झोपली? आणि तू ना तर बस आपलीच वाली लावली.
ठीक आहे, मी ना ऑफिस लावली ना, लावली. काय करता मग, काय करता? मी तुमच्यासंग भांडण करायच्या मूडमध्ये नाही आहो, माझ्यासंग तुम्ही बोलू नका.
असं काय विचारलं मी तुला? काय विचारलं असं?
डबल तेच गोष्ट, डबल तेच गोष्ट. तुम्हाला म्हटलं ना एकच गोष्ट नका लावू. आणि मी काय तुमच्यासारखी नाही आहे म्हणून सांगितलं ना तुम्हाला. एक तर तुम्ही तुमचा तोंड मुका ठेवा, नाही तर मी चालली रूमच्या बाहेर, बाहेर हॉलमध्ये झोपतो मी.
मी तुझ्यासोबत चांगल्यानं बोलाल, तू बी माझ्या चांगल्यानं बोल ना. अशी काय वाटतं सारखी बोलू राहिली?
तुम्हाला म्हटलं ना बुवा एक बाकी माझा दिमाग खराब आहे, माझं बोलू नका बोलू नका, तरी तुमचं लावलंच तुम्ही ना.
काही गलत नाही बोललो मी.
गलत नाही बोलले ना? ठीक आहे, झोपा मग तुम्ही इथं, मी चालली रूमच्या बाहेर.
राहू दे, तू झोप कृष्णाजवळ, मी चाललो, मी झोपतो हॉलमध्ये. जेव्हा तुला माझ्यासोबत एवढा प्रॉब्लेम आहे तर काय झोपू, मी झोपतो हॉलमध्ये, चाललो मी.
जा जा. सोनू सोनू पागल झाली का तू? हा, कोणाचा राग कोणावर काढू राहिली? एवढी पागल झाली का? काही डोकं नाही चालवलं बा माया, काही डोकं नाही चालवलं. मी झोपून जातो आता, झोपून जातो, लय रात झाली. पाहिन आता सकाळी विचार करीन बाकीच्या गोष्टीचा, सध्या तर झोपून जातो. आत्या मामाजी नाही तर मग रोहिणीच ऐकून घेईन, म्हणून एवढ्या रात्री काले भांडणं करू राहिले. झोपून जातो बापा मी, झोपून जातो, लय डोकं दुखू राहिलं आता. आता याच गोष्टीची कमी होती. सोनूबाईंना तर अजून टेन्शन देऊन दिलं मला. आता त्या आदित्यचा काय मॅटर आहे काय माहीत बाप्पा, काही समजत नाही मला तर. बापा मोहिनी, आलता का आनंदीचा फोन? कधी येतात ते घरी? झालं ना सर्व ठीक झालं ना आता? काय म्हणत आनंदी? नंतर सांग मला, पहिले चहा पिऊन घे. आणला का ताई चहा बनवून तुम्ही ना? आणला चहा बनवून, घे चहा पिऊन घे. अरे ताई काय सांगू तुम्हाला आता, तो फोन आनंदीचा नव्हता. आता माहिती हो कोणाचा फोन होता तो? ते इतक्या रात्री? सोनूबाईचा फोन होता.
माय माय, काय झालं आता सोनूबाईच्या इथं? आणि तो एवढा रात्री फोन? काही राहुल भाऊनं काही केलं का? डबल काही कांड केलं वाटते राहुल भाऊनं?
नाही नाही, या बारीन राहुल भाऊसाठी नव्हता फोन.
मग कोणासाठी होता?
रोहिणीताई नाही का, रोहिणीताईचं त्या आदित्यसोबत भांडण झालं म्हणते.
माय माय, रोहिणीचं काय करावं बाप्पा, अजून लग्नही नाही झालं आणि भांडणही चालू झालं लगे दोघात नाही.
हो, ते सांगत होती सोनूबाई.
माय माय, आताच हे हाल आहे, आतापासूनच एवढं भांडण राहिले तर लग्नानंतर काय होईल माय बाई? काऊन झालं तर म्हणते भांडण भांडण होतच राहतात तसे द्यायचे.
नाही नाही, सिरियस गोष्ट आहे म्हणून सोनूबाईनं फोन केला. आणि सोनूबाई फोन करत नाही ना, छोट्या मोठ्या गोष्टीवर थोडा फोन करते सोनूबाई.
मग कासाठी फोन केला?
ते आदित्य जास्तच करत आहे म्हणते, तिला फोन नाही करत म्हणते कधी, हे स्वतःहूनच फोन करते म्हणते. आणि बार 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 पुण्याला जात राहते म्हणतात, तिथं जॉब नाही करत म्हणते, काही नाही करत म्हणते, पुण्याला जायचं काय काम आहे म्हणते त्या पोराचं, आणि जाते आणि तिथं राहते म्हणे लय लय दिवस. तर त्याच्यासाठी त्या दोघांचे भांडणं होत होते, ते सोनूबाईने ऐकले. आता सोनूबाईला पडला धाक, सोनूबाईचं जसं झालं तसं तिला वाटते बा बहिणीच नाही झालं पाहिजे, म्हणून मला फोन केला. पोराच्या वयात थोडीशी इन्फॉर्मेशन काढ म्हणे, अजून आपल्या हातातून टाईम नाही गेला म्हणे, साक्षगंधच झालेला आहे म्हणे, लग्न नाही झालं. तर तेच बोलत होती सोनूबाईसोबत, सोनूबाईला टेन्शनमध्ये आहे म्हणते.
माय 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 माय, प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे म्हटलं. अजून त्या कंचनचं मॅटर जागेवर नाही आलं तर हे नवीन मॅटर आलं.
आता काय आहे माहीत बापा.
बरं, हा तो विचार आपण सकाळी करू. आताचं पाय काय म्हणे तर ते आनंदीला फोन केला का? करणं आनंदीला फोन.
फोन का ताई? हो, आता फोन करतो, थांबा. तिचा फोन नाही आला, फोन करतो करतो म्हणे, काही फोन नाही केला तिनं.
ते पोरगी कायची ढंगाची आहे हो माय, काही फोन नाही केला, भुलून गेली असेल.
नाही ना, तिला माहिती आहे ना आपण जागे आहो म्हणून. थांबा, आता करतो फोन.
काय कोणाला फोन करतो आणि एवढ्या रात्री कोणाला फोन करता? आणि बापा रे, आता रातचे किती वाजू राहिले? बापरे बाप, रातचा 1:30 वाजू राहिला आणि तुम्ही दोघे जणी आता चहा पिऊ राहिले का? वहिनी, हा कोणता टाईम आहे चहा प्यायचा? या टायमाला चहा पिसा तर तुम्हाला झोप कशी काही?
झोप नाही आली पाहिजे म्हणून चहा पिऊ राहिलो.
पण काऊन काऊन झोप नाही आली पाहिजे?
अहो, तुम्हाला काही कदर नाही का कोणाची? आता माहीत नाही का तुम्हाला कंचनची इथं कसं झालं तर? भाऊजी गायब आहेत ना.
अरे येईन ना तो, कुठं गेला असेल येईन. तसंही जगदीश आणि आनंदी तिथं गेलेले आहे ना, हां आहेत ना ते तिथं. तुम्ही दोघी इथं जागी राहून काय करसाल? हां, काय होऊन जाणार तुम्ही दोघी जण जागी राहून? काही बदलून जाईल? हां, काही तुम्ही करू शकता इथं उभे राहून? फक्त फोन करू राहिला तुम्ही बस. वहिनी, मोहिनी, मी काय म्हणतो, काही जागी नका राहू, तुम्ही झोपून जा. तसे जगदीश आनंदी गेलेले आहे तिथं, सांभाळून घेतात ते. तुम्ही दोघी काय जागी आहे? हां, तुम्ही काही करू शकता? तुमच्या जागी राहिल्यानं काही होणार आहे? मोहिनी, तशी तुला लवकर झोप येते, आज नाही राहील का?
हो बाप्पा, टेन्शन आहे ना, लय टेन्शन आहे आमच्या मागं.
हो, पुऱ्या देशाचा भार तुम्ही दोघीच्याच खांद्यावर आहे ना, म्हणून तुम्हाला जागी राहावंच लागेल.
पा हो ताई कसे बोलतात पा. मग तुम्ही म्हणता बा काय बोलतात नवऱ्याला, काय बोलतात नवऱ्याला, पा बरं कसे बोलतात हे.
राहू द्या बापा, पहिलेच कमी प्रॉब्लेम नाही, तुम्ही दोघंही चालू नका होऊन जाऊ.
अरे मग सकाळी ऑफिसला जायचं आहे ना मोहिनी, समजत नाही का तुले?
काय बापा, ऑफिस ऑफिस ऑफिस. हो ना, जायचं आहे ना, माहीत आहे ना मला.
मग सकाळी उठशील नाही लवकर? टिफिन कोण बनवून देईन?
उठीन मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही जाऊन झोपून जा.
हो उठशील माहिती आहे मला, पण तसं बी साईजसाठी एवढा वेळ लोक जागी राहणं चांगलं नाही आहे. आणि तसंही तुम्ही काही दोघी करू नाही राहिले ना, फक्त इथं एकमेकीसंग गोष्टीच करू राहिला, फोन लावू राहिला बस, बाकी काय करू राहिले? याच्यापेक्षा तुम्ही झोपून जा. वहिनी जा तुम्ही, चहा घे आता काही पिऊ नका, चहा पिसान तर तुम्हाला झोप नाही. जा तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन झोपून जा. मोहिनी चाल झोपायला.
हा येतो मी, व्हा समोर.
नाही नाही नाही, नाही, सोबत चाल, सोबतच चाल.
येतो ना, येतो, फक्त एकच फोन करू द्या बस. एक फोन केला की येतो, येतो म्हटलं ना, 5 मिनिटात येतो.
हो भाऊजी, एकच फोन करू द्या आनंदीले, मग मग आम्ही झोपायला चालू जातो. ठीक आहे, मग चालू जातो झोपायला. फक्त एकच बरं, एकच फोन करू द्या, नाही तर आम्हाला झोप नाही टेन्शनच्या मारे.
बरं बा, तसं टेन्शन नका घेऊ, तो कुठं गेला नाही, मला माहिती आहे तो कुठं जाणार नाही आहे पोरगा, तो येऊन जाईन घरी वापस. आणि तुम्ही जागी राहून काही होणार नाही आहे. आणि तिथं आहे ना जगदीश आहे, आनंदी आहे, शांता काकू बी आहे म्हणते, सांभाळून घेतात ते, तुम्ही टेन्शन नका घेऊ दोघी.
पण एक फोन केला काही होणार का? हां, काही होणार का? एक फोन करू द्या मला, मी येतो मग.
ठीक आहे मग सरकार, या लवकर.
हो हो, बस एक फोन करा, येतो.
बस एकच फोन हा?
हो, एकच फोन.
मोहिनी ताबीना झोप नाही येत म्हटलं. हां भाऊजीले नाही भाऊजी?
<laughs> काही पण वहिनी, काही बोलता तुम्ही. मोहिनी, एकच फोन, एक फोन केला की ये लवकर झोपाले. वहिनी, तुम्ही बी जाऊन झोपून जा.
हो ना भाऊजी, हो.
ठीक आहे.
मोहिनी, टाइमपास नको करू, फोन कर लवकर. आनंदी, लवकर कर फोन.
हो ताई, फोन करतो, थांबा.
जगदीश, मला गलत नको समजू बा तू. मला हे नाटक करावंच लागलं, मजबूर झालो ते नाटक करायला मी. जर मी हे नाटक नसतं केलं ना, ह्या दोघी सासूना लाईनवर आल्याच नसत्या, अशाच किटकिट किटकिट करत राहिल्या असत्या आणि माझं डोकं खराब करत राहिल्या असत्या. म्हणून दोघी सासूनाले सबक शिकवणं जरुरी होता, लय जरुरी होता, म्हणून हे सर्व नाटक केलं मी ना. हो, सर्व ठीक तर झालं म्हणा, पण तुझ्या नाटकाच्या ना तकलीफ झाली बस राहिले. मला तकलीफ होत होती रोजच्या रोज, त्याचं काय हं? त्याचं काय? तू समजू नाही शकत माझी मानसिक हालत कशी झाली होती, तू समजू नाही शकत. इकून बायको बोले, तिकून आई बोले, इकून ते इकून ते, आज असं झालं, काल तसं झालं, तुझ्या बायकोनं असं केलं, तुझ्या बायकोनं तसं केलं. पागल झाला होतो पुरा, माझा दिमाग पागल झाला होता. हा, लग्नाला जो काही एक महिना नाही झाला, एका महिन्यात मी एवढं पागल झालो होतो की मी तुला सांगू नाही शकत. माझी मानसिक हालत पुरी हलून गेली होती म्हटलं, म्हणून मी हे नाटक केलं. जाऊ दे ना, नाटक केलं चांगल्यासाठीच केलं ना. हो म्हणा, त्याच्या मागची तू इंटेन्शन चांगली होती. हां, तुला असं काही वाटत नव्हतं की खराब व्हा का काही का काही कोणाला सत्वाचा काय का काय, तुझ्या काही इरादा नव्हता. तर जाऊ दे, सर्व चांगलं झालं ना. जगदीश, तुला माहीत आहे, माझ्या मनातली हर गोष्ट मी तुला सांगतो. हे आपल्या दोघांचं टॉप सिक्रेट आहे म्हटलं, कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे. टॉप सिक्रेट, कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे हं?
हो जगदीश भाऊजी, हे यायचं टॉप सिक्रेट आहे, कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे बरं. कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे.
वहिनी, कंचन आहे का बे? गेला साल्या तू कामातून आता. मागं पाय, कंचन वहिनी आहे, कंचन वहिनी सर ऐकलं. कंचन, थांब थांब, तुला सर्व समजून सांगतो मी. कंचन, सांगतो, गलत नको समजू मला, गलत नको समजू.
हे कंचन किती वेळची बलवायला गेली जगदीपजीले, आली का नाही अजून? हे पायी पाय, हे पोरगी यायच्या संग गोष्टी करत बसली का बापा? हे लागली गोष्टी करायला. मी तिकडे जगदीपजीची वाट पाहत बसली. लय रात झाली ना आता, आम्हाला जायचं आहे ना, आणि हे यायच्या संग गोष्टी करत बसली. कंचन, ए कंचन.
कंचन, तुला सर्व सांगतो मी, सर्व सांगतो, मला गलत नको समजू, तू गलत नको समजू.
नाही नाही नाही, तुम्हाला कुठं गलत समजत आहे मी? हां हां, तुम्हाला गलत नाही समजू शकत ना कधी मी. गलत तर मी आव ना, मी आव गलत, मी आव गलत, गलत मीच आव.
कंचन, ऐकतं खरी? हो वहिनी, याची काही गलती नाही आहे, हा काही गलत नाही आहे.
भाऊजी प्लीज तुम्ही यायची तरफदारी नका करू आता. हां, बिलकुल यायची तरफदारी करायचं नाही, सर्व ऐकून घेतलं मी ना.
पण वहिनी, तुम्ही गलत समजत आहे.
आतापर्यंत गलत समजली होती मी. मी ना सराईच्या खिलाफमध्ये जाऊन, माझ्या सर्वात मेन म्हणजे माझ्या आईबाबाच्या खिलाफमध्ये जाऊन मी आईच्यासोबत लग्न केलं. हां, सर्व सोड सार करून मी आईच्या भरोशावर आईच्या घरात नांदायला आली. आणि काय हे काय माझं खोटे बोलू राहिले, मला त्रास देऊ राहिले, मला मानसिक टेन्शन द्यायचं याईनं पूर्ण प्रयत्न केला. हे गायब झाले. यायच्या आई लाख लाख बोलली मला, लाख लाख बोलली, तू याच्यानं मा पोरगा घर सोडून गेला, तू याच्यानं मा पोरगा घर सोडून गेला. लोकांना बी म्हटलं असतं बायको आली आणि नवरा घर सोडून गेला, बायकोच ते खराब असेल. हां, हा विचार केला का याईनं? केला का थोडासा बी माया विचार की कंचनला कसं वाटीन, काय वाटीन?
अशा लग्नाला झालेच किती वर्ष होते? हां, एक महिना झाला फक्त लग्नाला, एक महिना. एक महिन्यातच आईनं यायचा रंग दाखवणं चालू केला. काय समजले मला, काय समजले? मी लय टेन्शन दिलं यायले, लय दिलं टेन्शन.
कंचन, माझी गोष्ट तर ऐक तू.
आता काही म्हणाले, काही बोलायले, काही राहिलं नाही, काहीच राहिलं नाही. माय माय, हे कंचन काय बोलू राहिली? काय झालं बापा इथं? किती भरोसा केला होता हो मी ना तुमच्यावर, किती भरोसा केला होता. तरी तुम्ही ना भरोसा तोडून टाकला. आणि काय ॲक्टिंग केली तुम्ही ना, काय ॲक्टिंग केली? हां, मी असाच गेलो, हां, माझा फोन स्विच ऑफ झाला, असं झालं तसं झालं, आणि मी पागल, मी पागल इथं बसलेली. मी तुमच्या हर एक गोष्टीवर विश्वास केला, हर एक गोष्टीवर. तुम्ही जे बोलले ते मी जर माझ्या कानानं ऐकलं नसतं ना, मी कोणावरच भरोसा नसता केला, कोणावरच भरोसा नसता केला. मला एवढा भरोसा होता तुमच्यावर.
वहिनी, एक बार तिच्यावर भरोसा तर करून पा, त्याची गोष्ट तर ऐकून पा.
भाऊजी, एक बार भरोसा उठला ना माणसाहून, डबल भरोसा नसते येत. मी लय भरोसा केला होता, पण आता काही नाही, काही होऊ शकत नाही. तुम्ही ना पूर्ण माझा भरोसा तोडला आणि मला सबक शिकवायचा होता तुम्हाला. काय केलं मी ना असं खराब तुमच्यासोबत? काय केलं होतं की मला तुम्हाला मला सबक शिकवायचा होता? काय खराब केलं होतं मी ना? माझी हेच गलती होती ना, एकच गलती होती. सर याच्या खिलाफमध्ये जाऊन मी तुमच्यासोबत लग्न केलं. माझ्या घर दार माय बाप सर सोडून तुमच्या भरोशावर तुमच्या घरी आली. आणि जेव्हापासून माझं लग्न झालं तेव्हापासून एक दिवस मी नाही घरात सुखाचा नाही पाहिला. एक दिवस काही ना काही काही ना काही चालूच राहते मामांग. तरी मी चुप, काही बोलली नाही, काही नाही, सर्व चुपचाप सहन केलं. आखरी तुम्ही ना काय म्हटलं? सबक शिकवासाठी केलं म्हणते मला. तुम्ही हा सबक शिकू राहिले आहे ना? अरे बापा रे, काय झालं आता इथं? काहीतरी झालं पण.
कंचन, मला असं वाटलं होतं की मी घरातून गायब होऊन जाईन आणि फोन माया बंद करून टाकेन, तुम्ही टेन्शनमध्ये असाल, मग घरातली भांडणं नाही होतील, मला असं वाटलं होतं, म्हणून मी ना एवढं सारं नाटक केलं होतं.
नाही नाही, म्हणा ना सबक शिकवायचं होतं म्हणा मा बायकोले. कसं वाटत आहे आता? सबक शिकवला मला, आता कसं वाटत आहे? <laughs> चांगलंच वाटत असेल ना आता, चांगलंच वाटत असेल तुम्हाला. पण एवढा मोठा प्लॅन करायच्या पहिले तुम्ही ना एक गोष्टीचा विचार केला? आपल्या लग्नाला एकच महिना झाला, हां, नवीन नवीनच आहे अजून सध्या आपली बायको. एवढं टेन्शन काऊन द्यावं आपल्या बायकोले? हां, हा विचार केला तुम्ही ना? नाही नाही नाही, तुम्ही कशी विचार करसाल? तुम्हाला तर मला सबक शिकवायचा होता ना. मी तर खूप खराब आहे ना, खूप खराब आहे मी.
माझी पुरी गोष्ट तर ऐकून घे.
कंचन, भाऊजी काय म्हणतात त्याची गोष्ट तर ऐकून घे तू एक बार, पुरी गोष्ट तर ऐक. नाही नाही, आज आमच्या दोघांच्या मधात कोणीच नाही येणार. आनंदी, तू काही बोलू नको म्हणत नाही. आज आमच्या दोघांच्या मधात कोणीच नाही येणार.
बरं ठीक आहे, दुसरं कोण नाही बोलेन, मी तर बोलू शकतो ना? माझ्या सफाईमध्ये काही तर बोलू शकतो मी.
मला कोणासंग बोलायचंच नाही आहे ना, कोणाची सफाई ऐकायची आहे ना, कोणती गोष्ट ऐकायची आहे. मला कोणासंग बोलायचंच नाही आहे, नाहीच बोलायचं आहे मला. जेव्हा तुम्ही माझ्यासोबत एवढा मोठा विश्वासघात करू शकता, तुम्ही खोटं बोलायला काय तुम्हाला? तुम्ही खोटी बोलू शकता, खोटं बोलणं तुमच्यासाठी आसान आहे, एकदम एकदम आसान आहे. याची काय गॅरंटी आहे तुम्ही जे मला सांगसान ते खरं सांगसान म्हणून? आज मी ना माझ्या कानानं ऐकलं, डोळ्यानं पाहिलं म्हणून मला यकीन होत आहे. नाही तर एवढा भरोसा होता तुमच्यावर की मी ना कोणावरच यकीन नसता केला. मला कोणी येऊन सांगितलं असतं तर. तुम्ही ना लय मोठा विश्वासघात केला माझ्यासोबत, लय मोठा विश्वासघात केला तुम्ही. विश्वासघाती आहे, विश्वासघाती आहे तुम्ही. <laughs> कंचन कंचन, ऐकून तर की भाऊजी काय म्हणते तर. आनंदी, तुला ऐकायचं तर ऐक, मी चालली इथून. आनंदी, तुला माहीत आहे ना मला खोटाळ्या लोकांशी सख्त नफरत आहे म्हणून. मला खोटाळ्या लोकांची गोष्ट नाही ऐकायची, नाही ऐकायची मला.
वहिनी वहिनी, माहीत आहे ना? हं? माहीत आहे ना? माहीत आहे का?
भाऊजी प्लीज, तुमची मी खूप इज्जत करतो, तुम्ही म्हणत नाही बोलू नका, बोलू नका तुम्ही बिलकुल. आज मी खूप रागात नाही आहो. आणि भाऊजी, तुम्ही ना बी माझा भरोसा तोडला. मला नव्हतं वाटलं की तुम्ही बी याच्या प्लॅनमध्ये सामील असाल म्हणून, असं वाटलं नव्हतं मला.
अरे कंचन, याच्या जगदीशची काही गलती नाही आहे, त्याची काहीच गलती नाही आहे. तो तर मला घेऊन आला, त्याची काहीच गलती नाही आहे, त्याला काहीच माहीत नव्हतं. मी ना आता सांगितलं त्याला, त्याला काहीच माहीत नाही आहे, त्याची काहीच गलती नाही आहे, त्याला नको बोलू तू.
मग कोणाला बोलू, कोणाला बोलू?
मला बोल ना तू, मी ऐकायला तयार आहे. पहिले माझी गोष्ट तर तू ऐकून घे, मग मग मला जेवढं बोलायचं आहे तू बोल, मग मी एक शब्द नाही म्हणेन तुले.
तुम्ही आता मला काहीही सांगसाल ना तरी मला तुमच्या गोष्टीवर भरोसा नाही आहे, बिलकुल भरोसा नाही आहे. म्हटलं ना, माणसाहून जर एक बार विश्वास उठला तर डबल त्या माणसावर विश्वास बसत नाही, नाही बसत. काही झालं तर विश्वास नाही बसत. मी ना तुमच्यावर खूप विश्वास केला होता, तुम्ही ना माझा विश्वासघात केला. आता माझ्यासमोर तुम्ही बोलू नका, मला तुमची कोणतीच गोष्ट ऐकायची नाही आहे, मला तुमच्या कोणत्याच गोष्टीवर भरोसा नाही आहे. शिकवला ना तुम्ही ना मला सबक? हां, मी लय खराब आहो ना, लय खराब आहो मी. मला सांगा बरं तुम्ही एक गोष्ट, पण माझ्या एका गोष्टीचं उत्तर मला पाहिजे, पाहिजे मला. खरं सांगा, एवढे दिवस झाले, एक महिना झाला घरात नाही. आता लाख लाख बोलली असेल मला, पण तुमच्या आईले आजपर्यंत मी ना उलटून जबाब दिला का? हां, उलटून जबाब दिला? तुमची आई जितकी मला बोलते, काही बोलते, मी चुपचाप ऐकून घेतो, मी एक शब्द बोलत नाही तुमच्या आईले. मग माई गलती कुठं आहे इथं? कुठं आहे माई गलती? आणि तुम्ही कोणता बदला घेऊन राहिले मापासून? कोणता सबक शिकवायचा होता तुम्हाला मला? काय गलती होती माई? फक्त एवढीच गलती होती, मी तुमच्या घरातल्या चांगल्यानं राहिली, तुमच्या आईची सेवा केली, तुमच्या बाबाची सेवा केली, घरातले पुरे कामं केले, कधीच तुमच्या आईसोबत भांडण केलं नाही, काही नाही. हां, तुमची आई जाणून जाणून मला बोलत होती तरी मी ऐकत होती चुपचाप, एक शब्द न बोलता. तरी तुम्ही ना मलाच गलत म्हटलं ना, मलाच म्हटलं गलत.
नाही, मी ना काय म्हटलं, दोघीला सबक शिकवासाठी असं म्हटलं मी ना.
दोघी कोण? मी बी आलो त्याच्यात, मी बी आलो शामिल. एका परीनं तुम्ही ना चांगलंच केलं, हां, चांगलंच झालं. तुमची असलियत लवकर माझ्यासमोर येऊन गेली, चांगलंच झालं. सबक शिकवला ना तुम्ही ना मला, शिकवला सबक, जिंदगीचा सबक शिकवला तुम्ही ना मला, जिंदगीचा. या दुनियात माणसाने एवढं बी नाही चांगलं राहिले पाहिजे की लोक त्याचा फायदा उचलतील. आणि मी तुमच्यासोबत हदच्या बाहेर चांगली राहत होती, म्हणून तुम्ही साऱ्या लोकांना माझा फायदा उचलला, माझा फायदा उचलला तुम्ही लोकांना.
कंचन कंचन चुप बस आता, चुप बस तू आता. शिल्लक बोलवली, आता बोलू नको, आता काही म्हणू नको तू.
आनंदी, तू काही बोलू नको म्हणतात नाही, बोलू नको तू. तुला माहीत नाही मग मनावर काय बीतत आहे तर माहीत नाही तुले. तुझ्यासोबत असं झालं असतं ना तेव्हा तुला समजलं असतं. लग्नाच्या पहिले तर लय मोठे मोठे वादे केले होते तुम्ही ना मला, लय मोठे मोठे वादे केले होते. कुठे गेले ते वादे? हां, का सर्व खोटं खोटं बोलत होते माझ्यासोबत? खोटं खोटं काय बोलत होते तुम्ही? खोटाळे आहेच ना, आहेच तुम्ही खोटाळे. हां, आज सिद्ध झालं, मी ना माझ्या कानानं ऐकलं. असं बी नाही आहे याच्या त्याच्या गोष्टीवर मी ना भरोसा केला, मी ना आज माझ्या डोळ्यानं पाहिलं आणि कानानं ऐकलं. तुम्ही घरातून मला सबक शिकवासाठी गायब होते, फक्त सबक शिकवासाठी. शिकवला ना तुम्ही ना आता सबक, आता खुश होऊन जा.
कंचन, माझ्या बोलायचा असा मतलब नव्हता, तू गलत मतलब काढला त्या माझ्या गोष्टीचा.
असा मतलब होता मग तुमचा? कोणता मतलब होता तो? कोणता मतलब होता?
माझा मतलब हा होता बा की माई अहमियत तुम्हाला समजली पाहिजे घरामध्ये, म्हणून मी ना असं केलं.
अहमियत समजली पाहिजे काहून? अहमियत नव्हती तुमची माझ्या जिंदगीमध्ये? मी समजत नव्हती तुम्हाला, नव्हती समजत? काय केलं होतं मी तुमच्यासोबत? काय तुमचं असं खराब केलं होतं मी ना? तुमची ऐकत नव्हती मी?
नाही, तसं माझ्या बोलायचा मतलब नव्हता.
काय बोलायचा काय मतलब होता तुमचा? आनंदी, तूच मला एक गोष्ट सांग, खरी खरी बोलशील तू. जेव्हा तुझ्या नवरा त्याच्या मित्राजवळ असं म्हणत की मी ना सर पहिले सबक शिकवासाठी केलं होतं, मला परेशान करून टाकलं होतं, मी परेशान झालो होतं या घरात, मला टेन्शन येत होतं, मग यायला सबक शिकवासाठी मी ना हा सर्व प्लॅन केला. याचा मतलब हाच झाला ना की माझी बायको लय खराब आहे, माझी बायको माझ्या मागं लागते, घरातली भांडणं करते, घरातले काही कामधंदे करत नाही, हाच मतलब झाला ना? खरं सांगतो, खरं सांग. हो, झाली गलती झाली ना त्याच्याच्यानं. भाऊजी माफी मागा तुम्ही लवकर लवकर, कंचनले माफी मागा.
कंचन, माफ करून दे मला, I am sorry. आता कधी अशी गलती नाही होईल, सॉरी.
आता सॉरी म्हणून काय फायदा? तुम्ही ना खूप मन दुखवलं मायावालं, खूप मन दुखवलं. आता सॉरीगिरी म्हणून काय फायदा नाही, गेला आता सॉरी म्हणायचा टाईम. जर हेच गोष्ट तुम्ही ना जगदीश भाऊजीला सांगायच्यापेक्षा मला येऊन सांगितली असती, अशी अशी गोष्ट होती म्हणून मी असं असं केलं, हां, तर मग मी ना मान्य केलं असतं, मी ना काही नसतं म्हटलं. पण तुम्ही ना मला येऊन सांगितलंच नाही, म्हटलंच नाही, सीधे भाऊजीला सांगत आहे तिला सबक शिकवासाठी केलं म्हणे, हां, घरातली भांडणं करते, हे करते, ते करते.
मी ना तर भांडणाची गोष्टच नाही काढली. तू भांडण करतो म्हणून अशी गोष्टच नाही काढली मी ना.
हे गोष्ट काय लागते का? तुमचा मनाचा मतलबच तो होता ना, मतलबच तो होता.
अरे कंचन, तू जास्तच विचार करू राहिली आता, लय विचार करू राहिली तू. हो वहिनी, त्याच्या बोलाचा मतलब तुम्ही ना गलतच काढला, अलगच काहीतरी मतलब काढला.
ते पागल नाही हो भाऊजी, मी बी शिकेल सवरेल पोरगी आहे म्हटलं, पागल नाही हो मी, मला बी सर्व समजते. यायलाच वाटते गरीब घरची पोरगी आहे, हां, मायबाप आहे, मागं पुढं कोणी नाही आहे, तर हे आहे की आमची जाईन घरात मी कशी बी. हाच विचार केला होता ना तुम्ही ना, खरं सांगा.
नाही कंचन, हा विचार तर माझ्या डोक्यातून होता. हां, तू गरीब आहे का तुझ्या मागं पुढं कोण नाही आहे का त्रास द्याव का काही म्हटलं तर हे ऐकन असं तसं असं काहीच विचार नव्हता. फक्त मला एवढं वाटत होतं आपल्या घरात सुख शांती राहिली पाहिजे, आपल्या घरात भांडणं तंडणं नाही झाली पाहिजे, म्हणून मी हे सर्व केलं.
मग केलं तर केलं, मला येऊन कोणी सांगितलं तुम्ही? मापासून कोण लपून ठेवत होते? आणि तुम्ही भाऊजीला म्हणत बी होते कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे, कोणाला कानोकान माहीत नाही पडलं पाहिजे, मग बायकोला तर बिलकुल माहीत नाही पडलं पाहिजे. तुम्ही तर अजून गोष्ट लपवत होते. तुम्हाला असं वाटे की जगदीश भाऊजी मला सांगतील तर त्याच्या पहिले तुम्ही त्याला सांगून दिलं कोणाला सांगू नको. साऱ्या गोष्टी ऐकल्या मी तुमच्या, साऱ्या गोष्टी ऐकल्या.
का रे जगदीश, तुला माझ्या बायकोनच दिसली का बापा की आपल्या गोष्टी ऐकत आहे म्हणून? खरं मला वहिनी नाही दिसली रे बा, खरंच नाही दिसली.
कंचन जाऊ दे, राग नको मानू, होतच राहतात अशा छोट्या मोठ्या गोष्टी, चुपचापच जाऊ दे. आनंदी, ही छोटी मोठी गोष्ट नाही आहे, ही लय मोठी गोष्ट आहे. आनंदी, हे तुम्ही लोकांसाठी, तुमच्या सर्वांसाठी आहे ना छोटी मोठी गोष्ट असेल, माझ्यासाठी ही छोटी मोठी गोष्ट नाही आहे. सध्या लग्नाला एकच महिना झाला, त्याच्यात याईने यायचे रंग दाखवणं चालू केले, मासूम खोटे बोलू राहिले, म्हणते हिला सबक शिकवासाठी केलं म्हणते, सबक शिकवासाठी केलं म्हणते. एका महिन्यात हे मला सबक शिकू राहिले, एका महिन्यात हे हाल आहे. अजून तर समोर आमची पुरी जिंदगी पडेल आहे, जिंदगीभर आमच्या दोघाला एकामेकासंग राहणार आहे. मग यायला काय भरोसा बशीन मग काय बशीन भरोसा? पण भाऊजीची पुरी गोष्ट तर ऐकून घे. आनंदी, तुला यायची गोष्ट ऐकायची आहे ना तर ऐक, मी नाही ऐकू शकत बाप्पा, मी नाही ऐकू शकत काही, मी चालली चालली मी. कंचन, एक बार गोष्ट तर ऐकून घे, रागा रागा नको जाऊ ना.
हो वहिनी, एक बार गोष्ट तर ऐकून घ्या, माहिती गोष्ट आहे का? कंचन प्लीज, कंचन.
<laughs> काही नाही ऐकायचं मला, कोणाचंच नाही ऐकायचं मला, कोणाच संग बोलायचं नाही आहे, नाही बोलायचं आहे मला कोणासोबत. कंचन, अशी नको बोलू ना, अशी नको बोलू.
आनंदी, समजून सांग ना, समजून सांग वहिनीले.
मी काय समजून सांगू बापा, काय तुम्ही दोघं मित्रांना बोलले, काय झालं काय नाही. ते पोरगी अशी नाही आहे, तिला अशा छोट्या मोठ्या गोष्टीवर कधीच राग नाही येत. काही मोठी गोष्ट असली ना तेव्हाच तिला राग येते. तिला एवढा राग आलेला आहे, ते एवढी रडत आहे म्हणजे काही ना काही मोठी गोष्ट आहे. तुम्ही ना भरोसा तोडला म्हणते तिचा, आणि कशी काय ऐकन ते, आणि तिला मी का कोणा तोंडानं ऐकायला लावू?
सर तिनं ऐकलं. जर तिला कोणी सांगितलं असतं तिनं भरोसा नसता केला. <laughs> मी काही सहन करू शकतो, पण माझ्यासोबत विश्वासघात मी नाही सहन करू शकत, नाही करू शकत सहन.
कंचन, कंचन, ऐक ना कंचन, कंचन. आनंदी, तुला कंचनला कोणी समजून सांगितलं?
मी काय सांगू बापा, तुम्ही दोघं मित्रांना काय गोष्टी केल्या काय नाही मला काय माहीत. गोष्ट काय, काय नाटक केलं म्हणते. काऊन भाऊजी, तुम्ही ना नाटक केलं होतं का? हां, घर सोडून जायचं नाटक केलं होतं तुम्ही ना?
हो, नाटक केलं होतं त्यानं.
काय बापा, काय गरज होती नाटक करायची?
मला असं वाटलं होतं मा घरातनी शांतता येईन, भांडणं नाही होती मा घरातनी, म्हणून मी असं केलं होतं बा.
मग काय झालं? आली शांतता घरात नाही, सगळं चांगलं झालं. उलटं मॅटर जास्त वाढलं म्हटलं, जास्त वाढलं मॅटर.
मग वहिनी, काय करू मी आता? काय करू म्हणजे बाप्पा, जाय ना तुझ्या बायकोच्या मागे जाय ना. तू बायको रागा रागात गेली ना. समजून सांगता बायकोले, जेवढा चांगलं तू समजून सांगू शकशील तेवढा चांगलं आम्ही नाही सांगू ना, आमचं नाही ऐकीन ते. तू नवरा आहे, तू ऐकीन. जाय लवकर कंचन जवळ जाय. वहिनी रागा रागात गेलेला आहे, जा लवकर वहिनीच्या मागं. हो हो, जातो जातो. कंचन थांब, कंचन.